शहराचे लाडके व दबंग आमदार यांना पत्रकारांनी शहरातील राजकीय घडामोडींवर व वाचाळवीरांवर जे हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचे व आपली पोळी भाजण्याचे काम करीत आहेत, अशा नेत्यांच्या बाबतीत प्रश्न विचारल्यावर सन्माननीय आमदार फारुख शहांनी आपल्या दबंग शैलीत खुले चॅलेंज करीत प्रखर मत व्यक्त करून धुळेकर जनता आता खूप हुशार झाली आहे, ती अशा भुंकणाऱ्यांवर लक्ष देत नाही व शहरातील हिंदू मुस्लिम सर्वांची लायकी समजून चुकले असल्याचा आमदार महोदयांचा व्हिडिओ चांगलाच लोकप्रिय होत आहे.
डायरेक्ट एका स्पीचमध्ये, भाषणामध्ये सांगितलं की मुस्लिम समाजाचा वोट देखील नाही मला मिळालं तरी चालतील.
अरे आम्ही तर वाटच बघतोय बेटा, तू उभं राह. आता आम्हाला तर एवढी खात्री आहे की शंभर टक्के त्याला तिकीट मिळणार नाही. आणि तिकीट मिळो किंवा नाही, जर तू खरं तुझ्या बापाची अवलाद असेल तर तो उमेदवारी करून दाखव. मी असं सांगत नाही आणि निवडणुकीतच त्याची जागा आम्ही दाखवणार आहोत. त्याला खुले चॅलेंज आहे, तू फक्त उभं राहून दाखव.
नाही, हे झालं राजकीय स्टेटमेंट, परंतु याच्याने दोन समाजात तेढ निर्माण होण्याची बी शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात पण आपण काही भूमिका घेणार आहेत का?
नाही, तसं आता काही नाही. धुळेकर जनता जनता खूप हुशार झालेली आहे. अशा भोकणाऱ्यांवर कोणी आता लक्ष देत नाही. आणि फक्त मुस्लिम समाज नाही तर आमचे हिंदू बांधव सुद्धा हे सम-, समजून चुकलेले आहे की कोण कशा आहे आणि कोणाची काय लायकी आहे.